त्यांना माझा नमस्कार. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 1 मध्ये जिल्ह्यात द्वितीय आलेली व मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 मध्ये कोल्हापूर विभागात प्रथम आलेल्या Ajitrao Ghorpade विद्यालय कळंबीची मी विद्यार्थिनी कुमारी अनुजा सुरेश मुळीक, इयत्ता 9वी ब. आज मी ज्या महामानवाबद्दल बोलणार आहे ते केवळ एक नेते नव्हते, तर एक तत्वज्ञानी, विचारवंत व गरिबांचा खरा हितचिंतक होते. त्यांचे नाव घेताच प्रत्येक भारतीयाच्या अंतकरणात त्याग, सेवा आणि राष्ट्रभक्तीची ज्योत प्रज्वलित होते. ते म्हणजे पंडित दीनदयाळ उपाध्याय. त्याग, तपस्या, सेवा यांचे झाले मूर्तरूप. त्याग, तपस्या, सेवा यांचे झाले मूर्तरूप. जनतेच्या सेवेसाठीच केले त्यांनी त्यांचे आयुष्य समर्पण अनुप, त्यांचे आयुष्य समर्पण अनुप. दीनदयाळांचे विचार आजही आहेत उजळ. दीनदयाळांचे विचार आजही आहेत उजळ. भारताचा प्रवास करते त्यांच्याचमुळे सजल, त्यांच्याचमुळे सजल. पंडित दीनदयाळ उपाध्यायांचा जन्म 25 सप्टेंबर 1916 रोजी उत्तर प्रदेशमधील मथुरा जिल्ह्यातील नागला चंद्रभान येथे झाला. त्यांचे बालपण अतिशय कष्टमय गेले, कारण त्यांच्या बालपणीच त्यांच्या आई वडिलांचा मृत्यू झाला. त्यांना त्यांच्या आजीने व इतर नातेवाईकांनी सांभाळले. बालपणातीलच या कठीण परिस्थितीमुळे त्यांना संयम, सहनशीलता व संघर्षातून उभे राहण्याची प्रेरणा मिळाली. ते लहानपणीच खूप बुद्धिमान होते. लोक त्यांना चतुर, विद्वान व अभ्यास म्हणून ओळखत. त्यांचे प्राथमिक शिक्षण हे त्यांच्या गावातच झाले. उच्च शिक्षणासाठी ते कानपूर व आग्रा येथे गेले. तेथे त्यांनी BA इंग्रजी साहित्य आणि राजकारणशास्त्र व अर्थशास्त्रात पदवी मिळवली. ते खूपच हुशार होते. शिक्षण वयातच त्यांच्या मनात राष्ट्रसेवेची ज्योत पेटली. त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संपर्क ठेवला व पुढे संपूर्ण आयुष्य त्यासाठी वाहिले. विद्यार्थी जीवनातच ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक झाले. त्यांनी देशभर फिरून समाजजागृती केली. त्यांनी ग्रामीण भागात जाऊन शेतकरी, गरीब, मजूर यांच्या समस्या ऐकल्या व त्याचे निराकरण करण्यासाठी आवाज उठवला. त्यांनी भारतीय जनसंघ या पक्षाची पायाभरणी केली. त्यांच्या याच संघटन कौशल्यामुळे त्यांना निस्वार्थ कार्यकर्ता म्हणून सन्मान मिळाला. ना पदाची लालसा, ना संपत्तीचा मोह, ना पदाची लालसा, ना संपत्तीचा मोह, समाजसेवेसाठीच केला त्यांनी त्यांचा श्वास ओघ, त्यांनी त्यांचा श्वास ओघ. पंडित दीनदयाळांचे सर्वात महत्त्वाचे योगदान म्हणजे एकात्म मानवतावाद ही संकल्पना. हा विचार आपल्याला सांगतो की विकास हा केवळ आर्थिक नसावा, तर तो सामाजिक, सांस्कृतिक आणि नैतिक असला पाहिजे. माणूस हा केवळ पोटासाठी जगणारा जीव नाही, तर त्याला अध्यात्म व मूल्यांचीही गरज आहे. त्यांनी सांगितले, भारताचा विकास हा भारतीय मूल्यांवर आधारित असला पाहिजे. त्यांच्या याच विचारधारेवर पुढे अंत्योदय ही संकल्पना विकसित झाली, म्हणजेच समाजातील शेवटच्या व्यक्तीचा उत्थान. त्यांनी 1951 मध्ये स्थापन केलेल्या भारतीय जनसंघ या संस्थेच्या संस्थापकांपैकी ते एक होते. त्यांनी जनसंघाचे अत्यंत संघटनात्मकरित्या जाळे उभे केले व पक्षातील नेते, कार्यकर्ते यांच्यात एकतेचा भाव त्यांनी रुजवला. त्यांच्यासाठी राजकारण हे फक्त सत्तेसाठी नव्हते, तर राजकारण हे त्यांच्यासाठी सेवेसाठी होते. त्यांनी नेहमी सिद्धांतनिष्ठ राजकारण केले, कधीच सत्तेसाठी तडजोड केली नाही.
ना भांडवलशाही ना साम्यवाद, ना भांडवलशाही ना साम्यवाद, भारतासाठी फक्त एकात्म मानवतावाद, एकात्म मानवतावाद. पंडित दीनदयाळ यांनी समाज व राजकारण यांच्यातील दरी मिटवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या याच विचारांनी पुढे भारतीय जनता पक्षाची पायाभरणी केली. ते अत्यंत हुशार होते, त्यामुळे त्यांनी राजकारण हे कधीच सत्तेसाठी मानले नाही. त्यांनी राजकारण हे सेवेसाठी असले पाहिजे असेच सर्वांना सांगितले. त्यांनी जनतेमध्ये आत्मविश्वास निर्माण केला की आपली खरी ताकद ही आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आणि परंपरेमध्येच आहे. जनतेचा नेता विचारांचा दीप, जनतेचा नेता विचारांचा दीप, त्यागाच्या मार्गाने चालला तो अढळ. जनतेच्या विकासासाठी केला त्याने प्रयत्न, शेवटपर्यंत झटला त्यांच्यासाठी करत प्रयत्न, करत प्रयत्न. पंडित दीनदयाळ उपाध्यायांचे 1968मध्ये अत्यंत रहस्यमयरित्या निधन झाले. त्यावेळी ते जनसंघाचे अध्यक्ष होते. त्यावेळी त्यांच्या मृत्यूमुळे अचानक राजकारणात दरी निर्माण झाली. जनतेचा नेता विचारांचा दीप, जनतेचा नेता विचारांचा दीप, त्यागाच्या मार्गाने चालला तो अढळ. जनतेचा नेता विचारांचा दीप, त्यागाच्या मार्गाने चालला तो अढळ. जनतेसाठी केला त्याने प्रयत्न, शेवटपर्यंत झटला करत प्रयत्न, झटला करत प्रयत्न. निधन झाले अकाली व्यथा भरली हृदयात, निधन झाले अकाली व्यथा भरली हृदयात, गेलो म्हणत गेले पण, गेलो म्हणत गेले पण जिवंत आहेत विचारात, जिवंत आहेत विचारात. आज भारत जगाच्या पंक्तीत उभा आहे, पण पर्यावरण, विषमता, बेरोजगारी या समस्या अजूनही आहेत. अशा वेळी दीनदयाळांचा एकात्मवाद आपल्याला सांगतो की भारत हा नेहमी शहरांबरोबर खेड्यांचाही विकास करत असला पाहिजे. विकास हा सर्वसमावेशक असावा. गरीब, वंचित, शोषित यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणे हीच यशाची खरी प्रगती आहे. मित्रांनो, पंडित दीनदयाळ उपाध्यायांचे जीवन हे सेवेची गाथा, त्यागाचा आदर्श आणि राष्ट्रनिर्मितीचा मार्गदर्शक दीपस्तंभ आहे. त्यांच्या विचाराचा अंगीकार करून आपण प्रत्येकाने राष्ट्रसेवेसाठी कटिबद्ध होणे हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. भारताचे स्वप्न होते त्यांचे सशक्त, स्वावलंबी, महान. भारताचे स्वप्न होते त्यांचे सशक्त, स्वावलंबी, महान. चला आपण सारे होऊया त्या स्वप्नांचे रखवालदार जान, त्या स्वप्नांचे रखवालदार जान. दीनदयाळांचे विचार अंतरी साठवूया सारे, दीनदयाळांचे विचार अंतरी साठवूया सारे आणि नवा भारत घडवूया मिळून प्रेमाने रे, प्रेमाने रे. धन्यवाद.